ओम शांती. 17 मार्च 1982 या मुरलीचं नाव आहे संगमयुगचे विशेष वरदान अमरभव. आज बाप दादा आपल्या कल्पकल्पचे अधिकारी आत्म्यांना पाहत आहेत. श्रेष्ठ भाग्याच्या अधिकारी आत्म्यांना पाहून बाप दादा खुश होत आहेत. ब्रह्मा बाबा म्हणतात, अशा मुलांवर बाबांची नजर गेली आहे ज्यांच्यासाठी दुनियावाले विचारही करू शकत नाही. त्यांना बापदादांनी आपल्या डोळ्यातील नूर बनविलं. नाउमेद आत्म्यांना विश्वाच्या समोर सर्वश्रेष्ठ बनविले. जगाच्या हिशोबाने अडाणी म्हणतात, पण बाबांनी ज्ञानस्वरूप बनविले. शरीराने इतके थकलेले आहेत की चालू फिरूही शकत नाही, पण परमधाममध्ये एका सेकंदात जाऊ शकतात. हे लोक फक्त हिमालयावर झेंडा फडकवितात, पण शिवशक्ती सेनेने तिन्ही लोकात झेंडा फडकविला. भोळे आहेत पण तितकेच हुशारही आहेत की विचित्र बापालाही आपलं बनविलं. देशात असो अगर विदेशात, खरे ब्राह्मण तर साधारण आत्माच बनतात. आत्ताचे जे नामीग्रामी आत्मा आहेत त्यांची महिमा आत्ताच आहे तर आत्ताच नाही, पण तुम्ही संगमयुगी पांडव सेनेचे पांडव आणि शक्तीची महिमा पूर्ण कल्पात कायम राहते. कारण अविनाशी बापाच्या मुखाद्वारे गायलेली ही महिमा आहे. लौकिकमध्येही एखाद्या गुरुने एखाद्याची महिमा केली तर त्याला नशा असतो की गुरुने मला असं म्हटलं. निश्चयाच्या आधारावर हा नशा असतो. विचार करा, तुमची महिमा कोण करत आहे?
कोण तुम्हाला श्रेष्ठ आत्मा म्हणत आहे? वरदाता, विधाता, भाग्यविधाता असे बाबांद्वारा तुम्हाला टायटल मिळाले आहेत. दुनियेतील कितीही टायटल असले तरी तुमच्या एका टायटल पुढेही ते काहीच नाही. इतकी खुशी असायला पाहिजे. संगमयुगचा विशेष वरदान आहे अमर बापद्वारा अमर भव हे वरदान. संगमयुगाचे वरदान आता घेतले नाही तर कधीच घेता येणार नाही. बाबांकडून प्रेम घेण्यासाठी न्यारे बना. जोपर्यंत देह आणि देहाच्या संबंधांपासून न्यारे बनत नाही तोपर्यंत प्यारे बनू शकत नाही. तोपर्यंत बाबांचं प्रेम मिळणार नाही. कोणाशीच लगाव नको, एक बाबाशीच लगाव पाहिजे. एक बाप दुसरा नाही कोणी. हे फक्त म्हणण्यापुरते नाही तर वागण्यातही दिसले पाहिजे. अनुभव करायचा आहे. खाणे, पिणे, झोपणे सगळे करा, पण बाबांचे प्यारे आणि न्यारे बनून करा. देहधारींशी लगाव ठेवल्याने दुःखाचीच प्राप्ती होते. जर सगळ्या गोष्टींचा अनुभव आहे तर पुन्हा त्यातच का जाता? म्हणून नेहमीसाठी न्यारे आणि बाबांचे प्यारे बना. बाप दादा सगळ्या मुलांची मेहनत संपवायला आले आहेत. अर्धा कल्प खूप मेहनत केली, आता मेहनत समाप्त करा. यासाठी सोपी पद्धत आहे, माझा बाबा. माझा बाबा म्हटले की दुःख देणारे माझे माझे संपून जाईल. अनेक वेळा माझे माझे म्हणण्यापेक्षा एकच माझा बाबा म्हणा. बाबा बाबा म्हणत राहाल तर सतयुगात येऊन जाल.
माझा नातू, माझे घर, माझी सून हे माझे माझे संपवून टाका. अनेकांना विसरून एक बाबाचीच आठवण करा. यामुळे मेहनत संपून जाईल आणि आनंदाच्या झोक्यात झुलत राहाल. बाबांची आठवण करण्यासाठी नवीन नवीन प्रयोग करा. जेव्हा बाबांची आठवण करायला बसता, असे समजा की बापदादांसोबत डब्बा पार्टी करायला जात आहोत. डब्बा पार्टी म्हटलं की स्फूर्ती येईल. मग पिकनिक करायसाठी कधी परमधाममध्ये जा, कधी स्वर्गात जा, नाहीतर कधी मधुबनमध्ये जा, कधी लंडनच्या सेंटरवर तर कधी ऑस्ट्रेलियाच्या सेंटरवर. वेगळेपणा असला की मनोरंजन होईल. बापदादा म्हणतात, वेगवेगळ्या प्रकारचे पेपर्स समोर येतात तेव्हा सामना करण्याची शक्ती नसल्यामुळे पुरुषार्थामध्ये विघ्न येतात. अशा वेळी दुसऱ्यांची मदत घ्यायला पाहिजे. बाबांच्या बरोबर तुम्ही मुलं पण विश्वाची परिक्रमा करू शकता. यासाठी बाप समान विश्वकल्याणकारीच्या बेहदच्या स्टेजवर स्थित राहावं लागेल. जेव्हा अशा स्टेजवर स्थित व्हाल तेव्हा असा अनुभव होईल की पृथ्वीवर जसा श्रीकृष्ण बसलेला दाखवतात तसा मी विश्वाच्या ग्लोबवर बसलेलो आहे. जसे उंच जागेवर गेले तर चक्कर लावावा लागत नाही. एकाच जागेवरून सगळं दिसते. असेच जेव्हा बीजरूप स्टेजवर विश्वकल्याणकारी स्थितीमध्ये स्थित व्हाल तेव्हा पूर्ण जग छोट्याशा चेंडूसारखं दिसेल. मग चक्कर लावायला एक सेकंद लागेल. कधी कधी दिव्यदृष्टीद्वारा चक्कर लावण्याचा अनुभव होतो. तो सूक्ष्म आकारी स्वरूपद्वारा असतो.
खूप वेळा योगमध्ये चांगली टचिंग होते, पण बाबांची टचिंग असेल तर ती शक्तिशाली असेल. अशी जाणीव होईल की माझ्या शक्तीपेक्षा काही विशेष शक्ती आहे. बाबांच्या टचिंगमध्ये सहज सफलताची अनुभूती होईल. जी बाबांची टचिंग असेल त्यात कोणताच प्रश्न येणार नाही. बुद्धीने समर्पित याचा अर्थ आहे बुद्धीने जो पण निर्णय घ्याल तो श्रीमतप्रमाणे राहील. बुद्धीमध्ये नेहमी बाबांची स्मृती असल्यामुळे निर्णयशक्ती अशी असेल की ती गोष्ट स्वतःलाही मान्य असेल आणि दुसऱ्यांनाही मान्य असेल. आपल्या बुद्धीने संतुष्ट असाल. काही मुलं सेवेमध्ये खूप बिझी राहतात. पण सेवा आणि स्वतःचे बॅलन्स राहत नाही. दुसरे कारण त्यांच्यात असा विशेष संस्कार असतो ज्यात ते पहिलेपासूनच कमजोर असतात, पण ती कमजोरी लपवतात, युद्ध करत राहतात. कमजोरी लपविल्यामुळे ती कमजोरी आतल्या आत वाढते. तिसरे कारण आहे आपसात संस्कारांची टक्कर होते. या कारणांमुळे निश्चयबुद्धी मुलं 4-5 वर्ष ज्ञानात असल्यावरही बाबांचा हात सोडून निघून जातात. ओम शांती.